रामकृष्ण हरी. जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिके पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा श्री सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक. मना जे घडी राघवे विन गेली, जनी आपुले ते तुवा हानी केली, रघुनायका विन तो सीन आहे, जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे. खरं म्हणजे आजचा जो श्लोक आहे ना, आजच्या या क्षणाला अतिशय मार्मिक आहे. मना जे घडी राघवे विन गेली, तब्बल पाच मिनिटं आपल्या जीवनातली घडी गेलेली आहे निघून, ताई ती परत येईल का? मना जे घडी राघवे विन गेली, पाच मिनिटं निघून गेले, त्या आयुष्यामध्ये किती लाख रुपये तुम्ही होता, परत आयुष्यात परत मिळणार नाहीये. तर असा हा जो काळ आहे ना, तो हा काळ व्यर्थ घालवायचा नाही. व्यर्थ म्हणजे कसा, त्या राघवाविना घालवायचा नाही. नामस्मरण, भजन, पूजन, कीर्तन कडो काय झालं पाहिजे की आपल्याला त्या परमेश्वराने आधी संकल्प हे जग निर्माण केलेलं आहे, हा विश्वाचा पसार आहे, त्याच्या असताना वारंवार तो आठवण करून देत असतो. सूर्य उगवतो, मध्यान्ह होती आणि मावळतीला जातो. हे ऋतुचक्र आयुष्यभर चालू असतं, त्याच्यात बदल होत नाही. वेगवेगळे ऋतू येतात, परंतु सूर्य उगवायचा थांबत नाही. खरं पाहता जे निर्माण झालं आहे ते नाश पावणार आहे, म्हणजे चिरंतन नाहीये. या नियमाप्रमाणे ब्रह्म सृष्टीला दिसणारे प्रत्येक दृश्य हे अशाश्वत आहे, म्हणजे शाश्वत नाही. मग शाश्वत काय आहे? शाश्वत म्हणजे फक्त भगवंत आहे. आणि त्या भगवंताचं आपण काय केलं पाहिजे, त्याची आठवण ठेवली पाहिजे. आपण काय करतो की अशाश्वत गोष्टीची आठवण ठेवतो. जे सत्य आहे त्या सत्याचं स्मर विस्मरण होणं म्हणजे त्याचा विसर पडणं ही सर्वात वाईट गोष्ट आहे. सत्याचा विसर नाही पडला पाहिजे. एकदा गोंदवलेकर महाराजांच्याकडे काय झालं की एक भक्त आला आणि त्याने सांगितलं की काय करू महाराज, संसार प्रपंचाचा गाडा आहे, वेळ नसतो, फावल्या वेळामध्ये मी परमार्थ करतो. गोंदवलेकर महाराज हसून त्याच्याकडे म्हटले, अरे बाळा, तुझा जो फावला वेळ आहे ना, त्याच्यात तू जे काय नामस्मरण करतो, नामस्मरण चिंतन करतो ना, तोच तुझा जो फावला वेळ आहे तो सत्कारणी लागतोय. खरं म्हणजे इतर वेळ संसार प्रपंचातला सत्कारणी लागतच नाहीये. फावल्या वेळात तू जे काय थोडंफार करतो ना ते सत्कारणी लागते. जीवनामध्ये जर तक्रारच करायची झाली ना तर अधूनमधून त्या भगवंताचं परमेश्वराचं विस्मरण होऊन देऊ नये. जर विसर पडला तर लगेच त्याची आठवण व्हावी, आणि त्याची आठवण लगेच झाली ना तर तो दक्ष आहे असं म्हटलं जातं. ज्यांनी दक्ष तो लक्ष लावून पाहे. म्हणजे आपलं काय पाहिजे, चित्त जे आहे ना आपल्या लक्षाकडे पाहिजे. अर्जुनाला काय दिसत होतं बरं? अर्जुनाचं लक्ष कुठे होतं? त्याला जे लक्ष सांगितलं होतं त्या लक्षावरती आपलं चित्त पाहिजे. आपल्या जीवनातली ही घडी गेलेली आहे, ही परत येणार नाही, याच्यावर आपलं लक्ष पाहिजे. आपलं लक्ष कशावरती आहे? नश्वर गोष्टीकडे आहे. म्हणजे काय की पैसा, अडका, संपत्ती हे नश्वर आहे हे आपल्याला पण माहिती आहे, पण त्याचा हव्यास सुटत नाहीये. मग काय होतं की आपण दक्ष राहत नाही. याचा अर्थ दक्ष जर राहायचं असेल ना तर सतत त्याचं स्मरण ठेवलं पाहिजे, आठवण ठेवली पाहिजे. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंग. या जगामधून आपल्याला केव्हाही जाणं होईल याची सतत आठवण ठेवली पाहिजे. मग आहे तो काळ आपल्या हातामध्ये आहे. काय आहे की लवकर जाग येणं केव्हाही चांगलं असतं. मग ती जाग कशी असो, की ती झोपेतून जाग असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजून असो, पण ती जाग लवकर येणं महत्वाचं आहे. सकाळी सातची ट्रेन पकडायची आणि साडेसात वाजता रेल्वे स्टेशनवरती जाऊन उभं राहायला, ती जाग येणं काय कामाची आहे? वेळेवरती दक्ष पाहिजे. ज्यांनी दक्ष तो लक्ष लावून पाहे. देवाने सांगितलं आहे जो दक्ष असतो ना त्यालाच लक्ष साध्य होतं. लक्ष जर साधायचं असेल तर दक्ष पाहिजे. तुम्ही जीवनामध्ये किती वेळ दक्षता घ्यालो? अठरा पुराणे जे आहेत ही सगळी वाचणे आपल्याला शक्य नाहीये. अठरा पुराणे ही व्यासांनी लिहिली आहेत, वेद, श्रुती, पुराण वगैरे जे आहेत, पण त्याच्यातलं काहीतरी आपण तर केलं पाहिजे का नको? आपण जे तोंडाने म्हणतोय, आता हा मी श्लोक म्हणतो, हा कुठल्या तरी पुराणातलाच आहे ना, कुठल्या तरी वेदातला आहे, त्याला संदर्भ कुठल्या तरी पुराणाचा वेदाचा आहे. श्रुती, शास्त्र, पुराण याच्या आपण याच्यापेक्षा वेगळं काही करू शकत नाही.
ब्रह्मदेवाने या पुराणाला सर्वात वरचं स्थान दिलेलं आहे आणि व्यासांनी ते आपल्या समोर मांडलेलं आहे. जर जे शाश्वत आहे, कारण हे सगळं विश्व पुराणावरती चालू आहे आता सध्या. साधू संत ऋषी महात्मे जे आता जे काय कथा वगैरे कीर्तन प्रवचन जे करतात ना, हा सगळा पुराणाचा ठेवा आहे. आणि या पुराणाच्या ठेव्यामधून जर आपल्याला साध्य साधायचं असेल तर आपण दक्ष राहिलं पाहिजे, धर्मशास्त्रानुसार वागलं पाहिजे. वेद स्मृती हे काय ब्राह्मणाचे ब्राह्मणाचे नेत्र आहेत. एक डोळा जर नसेल तर आपण त्याला काना म्हणतो आणि दोन्ही डोळे नसेल तर त्याला आपण अंध म्हणतो. श्रुती, स्मृती आणि पुराण विद्वानाची तीन नेत्र आहेत. आपण सर्वजण विद्वान आहोत. आपण विद्वान स्वतःला का समजायचं? आपण आपला इतर वेळ बाजूला सारून आज या ठिकाणी काहीतरी आपल्याला लाभ व्हावा या चिंतनासाठी आपण बसलेलो आहोत ना, म्हणून आपण काही ना प्रवृत्त विद्वान आहोत. आणि याच्या तिन्ही नेत्राचं जो निरीक्षण करतो, म्हणजे कुठले तीन नेत्र? श्रुती, मूर्ती, श्रुती, स्मृती आणि पुराण. माफ करा, काय झालं की मला सर्दीमुळे माझे शब्द उच्चार व्यवस्थित येत नाही, प्रवास खूप झालेला आहे, त्याच्यामुळं आवाज पण बसलेला आहे. श्रुती, स्मृती आणि पुराण ही विद्वानाची तीन नेत्र आहेत आणि या तीन नेत्राकडे तो त्याचं निरीक्षण करतो. तो खरं म्हणजे महेशाचा अंश आहे. आपण म्हणतो ना, तुम्ही महेशाच्या मूर्ती, म्हणजे प्रत्येकाच्या देहामध्ये ईश्वराचा अंश आहे आणि तो ईश्वराचा अंश असल्यामुळं आपण काय केलं पाहिजे? आपण जनावरासारखं नाही वागलं पाहिजे. मनुष्याने मनुष्याची जी कर्तव्य ती केली पाहिजे. आता थोड्याच वेळा चर्चेमध्ये असा एक विषय निघाला की मनुष्य आणि प्राणी,
दोन गेले.
मनुष्य श्रेष्ठ का प्राणी श्रेष्ठ?
हां, काय चिक्की?
विज्ञान शाप की वरदान असे दोन विषय असतात. तसं मनुष्य श्रेष्ठ का प्राणी श्रेष्ठ? तर बरेचसे वेळेस झुकतं माप प्राण्यांच्याकडे गेलं, परंतु शेवटी मनुष्य श्रेष्ठ, कारण मनुष्याला ज्ञान आहे, प्राण्याला पण ज्ञान आहे.
हा, काय म्हणणे माहिती
मला सांगा, कुठल्या चिमणीने आजपर्यंत भूक लागली
हे बंद आहे ना? ऑडिओ बंद आहे ना?
म्हणून मेलेल्या प्राण्याचं मांस खाल्लंय का? किंवा कुठल्या गिधाडाने खूप भूक लागली म्हणून त्याने दा, दाणे टिपलेत का? म्हणजे त्यांना पण ज्ञान आहे आणि मनुष्याला त्याच्यापेक्षा जास्त ज्ञान आहे.
म्हणूनच इकडे या.
पशु पक्षी प्राणी आपापल्या पिलांच्यावरती माया करतात, तसं मनुष्यही करतो. मनुष्य त्याच्यापेक्षा श्रेष्ठ त्याचं संगोपन करतो. पशु पक्षी काही काळापुरतं संगोपन करतात आणि ते विसरून जातात. एकदा पाखराला पंख आले की पाखरू उडून जातं. त्या पक्षाची आई त्याच्याविषयी असूया म्हणजे ममत्व बाळगत नाही. पण आपण काय करतोय, मुलाबाळांचं सर्वांचं म्हातारपणेपर्यंत चिंता करतोय. आपुले आपण करा सोडवणं संसार बंधन तोडावे की. तर काय केलं पाहिजे, त्याला पंख फुटले की आपण त्याला विसरलं पाहिजे आणि आपले आपण सोडवण केली पाहिजे. खरं म्हणजे आजच्या चिंतनामध्ये सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु वेळेची मर्यादा असते. मला जी दिलेली वेळ आहे त्यातली काही घडी ही राघवावीने गेलेली आहे. पहिले काही मिनिटं आपल्या जीवनामधले ती परत येणार नाहीयेत, पण यापुढे आपण काळजी घेतली पाहिजे. घडोघडी काळ वाटे याची पाहे, अजून किती आहे अवकाश. प्रत्येक क्षण जीवनातला महत्वाचा असतो, तो आपण वाया नाही घालवला पाहिजे. हीच सर्वांना विनंती. रामकृष्ण हरी, जय जय रघुवीर समर्थ.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण.